नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर उन्हाळा म्हणलं की आपल्या स्त्रियांना भरपूर अशी उन्हाळा कामं असतात जी आपण एकदा करून ठेवतो आणि ते आपण वर्षभर वापरतो. म्हणजेच कुरडया असतील, पापड असतील आणि लोणची, ही अशा प्रकारची कामं जी आहेत ते आपण एकदा बनवतो उन्हाळ्यामध्ये आणि ते नंतर वर्षभर वापरतो. यातलाच आज मी लोणच्याचा प्रकार जो आहे तो बनवणार आहे, ते म्हणजे करवंदाचे लोणचे. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी ही करवंद घेतलेली आहेत, पाहू शकता अशा प्रकारचे आहेत. मला थोडी लहान साईजमध्ये मिळाली, यापेक्षा थोड्या मोठ्या साईजमध्ये असतील तरीही चालतील. तर ही आपल्याला सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तर ही करवंद जी आहेत ती पूर्णपणे जंगली असतात, म्हणजे डोंगरामध्ये उगवलेली असतात. याला कुठलंही खत नसतं, केमिकल नसतं, काही नसतं, त्यामुळे हे खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात. आणि जी आपली रानफळं असतात अशा प्रकारची ती आपण जरूर खाल्ली पाहिजेत, कारण ही वर्षातून एकदाच आपल्याला हंगामामध्येच खायला मिळतात, त्यासाठी जरूर खायची आणि अशा प्रकारे मग ही वर्षभर खाण्यासाठी साठवून ठेवायची. तर यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हाताने चोळून चोळून अशा प्रकारे नंतर हे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो चीक असतो तो निघून जातो. तर इथं मी करवंद जे आहेत ते धुवून घेतलेले आहेत आणि हे चाळणीवरती निथळत ठेवलेले आहे थोडा वेळ, कारण कुठल्याही लोणच्यामध्ये पाण्याचा वापर हा थोडाही झाला नाही पाहिजे. तर इथं मी मसाले काढून घेतलेले आहेत. तर ही मोहरीची डाळ आहे. तर इथं मी सर्व अंदाजेच घेतलेलं आहे, कुठलं मोजून मापून असं काहीही घेतलेलं नाही आहे. अंदाजे करवंद पाव किलो असतील, त्याला मी इथं 100 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. हळद, मीठ, तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट आहे, दालचिनी आहे थोडीशी आणि लवंग आहेत एक 4-5. तर अशा प्रकारचे मी बेसिक आपल्या घरात जे मसाले असतात तेच घेतलेले आहेत. मसाले इथं मी आता काढून घेतलेले आहे. आता पुढची स्टेप आपल्याला करायची आहे ती म्हणजे तेल घ्यायचं आहे आपल्याला लोणच्याला. तेल कधीही कुठल्याही लोणच्याला घेताना आपण गरम करूनच घेतो. तर इथं मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. शक्य तेवढं तर वासाचं तेल किंवा जे स्ट्रॉंग तेल असतात ती वापरली जात नाहीत लोणच्यासाठी, जे सौम्य हलक्या वासाचे असतात तीच वापरली जातात. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. हे आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित गरम होऊ द्यायचे आणि नंतर मग हे हलकंसं थंड होऊ द्यायचे. आणि नंतर यामध्ये मग मी 1 चमचा भरून मेथीदाणे घातलेले आहेत. आता हे तेल जसं जसं थंड होत जाईल तसं तसं हे जे मेथीदाणे आहेत ते चांगले फ्राय होत जातील यामध्ये, म्हणजे आपल्याला पूर्णपणे भाजायचे नाहीत, हे फक्त या तेलामध्ये तळत राहतील एवढंच करायचं आहे फक्त. आता तेल जे आहे ते आणखीन थोडं हलकं थंड झालं आहे. आता यामध्ये काय केलं आहे मी, हिंग घातलेलं आहे थोडंसं, म्हणजे हिंग जे आहे तेही फ्राय होऊन निघतं. आणि सोबतच जी आपली मोहरीची डाळ आहे ती या गरम तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. खूप गरम तेल नसावं एवढी काळजी घ्यायची, नाहीतर ती पूर्ण जळून किंवा करपून जाईल. त्यासाठी तेल जे आहे ते हलकं सौम्य गरम असावं आणि नंतरच मग यामध्ये ही डाळ जी आहे ती घालून घ्यायचे. असं नाही केलं तर डाळ हलकीशी आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायची आहे, कारण ही रेडीमेड आहे. त्यासाठी याच्यातलं जे मॉइश्चर असतं, जी ओलसर झालेली हलकीशी डाळ असते ती आपल्याला पूर्णपणे सुकवून घ्यायची, म्हणजे आपलं लोणचं जे आहे ते खूप जास्त दिवस टिकतं. त्यासाठी इथं मी ही स्टेप केलेली आहे. तर हे आता तेल जे आहे ते पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे.
तोपर्यंत आपल्याला पुढचं काम करायचं आहे. त्यासाठी इथं मी जे करवंद चाळणीवर निथळत ठेवलेले होते ते एका ओढणीवरती घालून घेतलेले आहेत आणि ती अशा प्रकारे हाताने चांगली कोरडी करून घ्यायची आहेत. म्हणजे जो काही कचरा असेल किंवा चीक राहिला असेल थोडाफार, याच्या जी देठं आहे तेही आणखीन बाकी आहे त्यामध्ये थोडीफार, ती निघून जाण्यास मदत होते आणि आपली जी करवंद आहे ती छान अशी साफ होऊन निघतात. त्यासाठी कॉटनच्या कपड्यावरती अशा प्रकारे घ्यायचेत आणि छान चोळून चोळून घासून घ्यायचेत, म्हणजे आपली करवंद जी आहे ती चांगले साफ होतात. तर ही जी करवंद आहे ते आपले इंडियन ऑलिव्ज म्हणू शकतो आपण ह्याला, अशा प्रकारचे आहेत. त्यासाठी ही जरूर खाण्याचा प्रयत्न करायचा आहे जेव्हा मिळतील तेव्हा. तर इथे मी याची जे राहिलेली देठं आहेत ती तोडून घ्यायची हाताने अशा प्रकारे आणि जे मोठे मोठे करवंद आहेत ते अशा प्रकारे दोन तुकडे याचे करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे आपला मसाला जो आहे तो याच्यामध्ये छान असा मुरला जातो. तर इथं मी अगोदरच सांगितलं मला थोडी लहान साईजमध्ये मिळालीत, आणखीन थोडीशी लालसर झालेली असतात आणि थोडी मोठ्या साईजमध्ये असतात, तशी असतील तर तशी आणखीन उत्तम, पण जी आहेत तीही चांगली आहेत. तर इथं मी अशा प्रकारे ही कट करून घेत आहे. तर वेळ लागतो बराच याला कट करायला, त्यासाठी जेव्हा तुमच्याकडे निवांत वेळ असेल तेव्हाच हे कामं करा किंवा घरात आपल्या कोण आजी वगैरे असतील तर त्यांच्यासाठी हे उत्तम काम आहे एका ठिकाणी बसून हे करायचं. तर अशा प्रकारे मी ही जी करवंद आहेत ती पूर्णपणे इथं पाहू शकता कट करून घेतलेली आहेत. तर हे कट केल्याच्या नंतर काळे पडायला लागतात, त्यासाठी आपण काय करायचं आहे, मसाला जो आहे तो अगोदर बनवून ठेवायचा आहे आणि नंतर मग पुढची कामं करायची आहेत. तर इथं मी सोबतच एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे, कैरी जरूर घाला, यामुळे आणखीन छान चव येते आपल्या लोणच्याची. तर कैरीची मधली जी कोय आहे ती कोवळीच आहे, ती मी काढून घेतली आणि अशा पद्धतीने कैरी जी आहे ती चाकूने मी इथं कट करून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार याच्या लहान मोठ्या फोडी तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने कांदा कट केल्यासारखं मी या फोडी ज्या आहेत त्या कापून घेतल्यात, म्हणजे करवंदाची आणि त्याची साईज जी आहे ती थोडीफार मॅच होईल आणि मसाला जो आहे तो सर्वत्र एकसारखा लागला जाईल. तर करवंद ही कापल्यानंतर काळे पडतात म्हणून मसाला जो आहे तो अगोदरच रेडी ठेवायचा आहे आणि करवंद कट करून झाली की मग जो मसाला आहे तो लगेच यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर जे पावडर मसाले होते ते मी इथं घालून घेतलेले आहेत. तुम्ही पाहिजे तर तेलामध्ये घालू शकता, पण ते तेल गरम थंड यानुसार ते जळले जातील, करपतील, म्हणून मी इथं असेच हे कोरडे मसाले जे आहेत ते असेच घालून घेतले आहेत. हलकेसे मिक्स करून घ्यायचेत आणि नंतर जी डाळ मेथी आपण तेलामध्ये फ्राय होण्यासाठी ठेवलेली होती ते तेलही पूर्णपणे थंड झालेलं आहे. तेल पूर्णपणे थंड करायचं आहे, नाहीतर आपलं जे लोणचं आहे त्याला बुरशी येते लगेच मग. तर इथं थंड झालेलं जे तेल आहे ते थोडं थोडं अशा प्रकारे यामध्ये घालून घ्यायचे आणि हे चांगलं मिक्स करत जायचे. सर्व आपल्या करवंदावरती आणि आंब्याच्या फोडीवरती हा जो मसाला आहे तो चांगल्या प्रकारे लागला पाहिजे, या पद्धतीने हे मिक्स करत जायचे. तर पाहू शकता मस्त असा याला रंगही येत आहे आणि खूप छान असं आपलं लोणचं जे आहे ते दिसतही आहे. त्यासाठी इथं अशा प्रकारे हे चांगलं मिक्स करायचे. जास्त प्रमाणामध्ये असेल किंवा हाताने मिक्स केलं तरीही चालतं, इथं थोड्या प्रमाणामध्ये आहे म्हणून मी इथे याला चमच्याने मिक्स करते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि अंदाज घेत घेत जे मोहरीची डाळ आणि तेल आहे मिक्स केलेलं तेही यामध्ये घालून घ्यायचे.
कारण जे छोटे छोटे आपले करवंद होते ते मी आणखीन बाजूला कट करून ठेवलेले आहेत. जे मोठे मोठे होते ते सुरुवातीला मी अर्धे अर्धे अशा प्रकारे कट करून घेतलेले होते आणि जे छोटे छोटे होते एकदम कोवळे जे होते ते मी असेच घेतलेत आणि थोडं लहान साईजमध्ये होते त्याला मी फक्त मधोमध अशी एक चीर दिलेली आहे, फक्त त्याचे दोन भाग केलेले नाहीत आणि ते वेगळीकडे दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलेले होते, तेही आता यामध्ये मी घालून घेत आहे. म्हणजे चांगली चव येते आपल्या लोणच्याला आणि छान असं आपलं लोणचं जे आहे ते मुरलं जातं. तर पाहू शकता मस्त असं सर्व आता इथं साहित्य जे आहे ते घालून झालेलं आहे. आणखीन हे हलकंसं मी याला एकजीव मिक्स करून घेते, म्हणजे आपलं लोणचं जे आहे ते छान असं मुरतं. एक 8 ते 10 दिवस लागतात आपलं लोणचं चांगलं मुरण्यासाठी, छान त्यामध्ये करवंद मुरले जातात. आंब्याची चवही खूप मस्त अशी उतरली जाते यामुळे, म्हणून छोटीशी कैरी जरूर घाला यामध्ये, म्हणजे दोन्हीची चव जी आहे ती एकजीव होऊन खूप छान अशी चव आपल्या लोणच्याला जी आहे ती उतरते. तर चला फायनली आता लोणचं इथं मिक्स करून झालेलं आहे. तर पाहू शकता दिसायलाही खूप छान असं दिसतंय, असंच खाल्लं तरीही छान लागतं, पण मुरल्यावरती लोणच्याची चव जी आहे ती आणखीन मस्त लागते. त्यासाठी लोणचं जे आहे ते जरूर मुरवूनच खातो आपण कधी पण. तर इथं लोणचं जे आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आता याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर शक्य तेवढं तर काचेची बरणीच वापरायची, चिनी मातीची बरणी मी वापरत नाही, कारण त्याचं जे झाकण असतं ते लूज असतं, त्यामधून हवा जाते आतमध्ये आणि पावसाळ्यामध्ये मग लोणचं खराब होतं. त्यासाठी मी कधीही काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवते आणि मग ते नंतर घट्ट झाकण त्याला लावता येतं. काचेची बरणी आपली स्वच्छ धुतलेली आणि चांगली सुकवलेली कोरडी झालेली असावी. शक्य असेल तर उन्हामध्येही ठेवून घेतली तरीही चालतं, पण मी इथं फक्त स्वच्छ धुवून घासून पुसून फॅनच्या हवेखाली ठेवून घेतलेली होती. यामध्ये आता हे जे लोणचं आहे आपलं ते सर्व छान असं भरून घ्यायचं आहे, दाबून दाबून भरायचं आहे. जसं लोणचं मुरत जाईल तसं ते आणखीन खाली जातं, त्यासाठी लोणचं भरते वेळेला कधीही चांगलं दाबून दाबून भरायचं आहे. फायनली इथं लोणचं बनवून तयार आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असं तेल तेही यामध्ये खूप छान असं दिसतं आहे. सर्व मसाल्याचे पदार्थ इथे मी घालून घेतलेले आहेत, एकदम आपल्या हाताखालचे मसाले आहेत, कुठलाही वेगळा पदार्थ यामध्ये घालायची गरज नाही. मोहरीची डाळ तुमच्याकडे नसेल तर एक वाटीभर मोहरी जी आहे ती स्वच्छ धुवून किंवा दुकानातली विकत आणलेली असेल तर ती चांगलीच असते, ती फक्त मिक्सरला फिरवून घ्यायची, ती घातली तरीही चालतं. तर फायनली इथं लोणचं बरणीमध्ये भरून तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच बेल आयकॉनवरती हिट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत जरूर पोहोचतील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.